जरांगे तापानं फणफणलेत आणि त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नारायणगडावरील दसरा मेळाव्याला जाण्यावर मात्र जरांगे ठाम आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मनोज जरांगे हा मेळावा घेणार आहेत असं कळतंय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी Krishna kende. कृष्णा, मनोज जरांगे हे कधीपासून दवाखान्यात ऍडमिट आहेत, त्यांना नेमकं काय झालंय?
रात्री उशिरा त्यांना Chhatrapati sambhajinagar च्या एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे.
बर
Viral fever झाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी डॉक्टरांनी दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांना Saline थ्रू या ठिकाणी औषध दिली जात आहेत. यावेळी त्यांच्याशी आम्ही विचारलं की उद्या तुमचा Dasara melava आहे तर तुम्ही जाणार आहात का, त्यावर त्यांनी हो मी जाणार आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे उद्या मेळावा आहे नारायणगडावरती आणि त्याआधीच मनोज जरांगे यांची तब्येत बिघडली आहे, Viral fever झालाय आणि त्यामुळे त्यांना Chhatrapati sambhajinagar च्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे.
बर नक्कीच कृष्णा, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. Shruti.
पुढची बातमी बघूया. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमींनी पुन्हा एकदा मराठी आणि अमराठी असा वाद सुरू केलाय. मराठीत प्रतिक्रिया.